नमस्कार शेतकरी बंधूंनी, मी चंद्रमोहन पांडे, टोकिटा सीड्स, आज सटाणा येथे मी आलो पिंपलकोठे गावामध्ये. तर हे दादांनी आमचे काकडी लावले ट्रायल्स आहे, तर थोडासा यांचा मनोगत घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय आहे आणि गाव कोणतं आपलं?
धनंजय चंद्रकांत भामरे, पिंपळकोठा गाव आहे.
ओके.
मी चार तारखेला चार एप्रिलला काकडी लावली आहे आपली.
चार एप्रिलला लागवड झाली.
चार एप्रिलला लावली.
ओके.
आज तिचा पाचवा तोडा आहे.
ओके.
आणि इतर काकडींच्या व्हरायटीपेक्षा बेस्ट क्वालिटीची व्हरायटी आहे.
हा, ओके.
माल लूज पडत नाही तिचा, माल एकदम फ्रेश माल असतो.
हम्म.
माल पण चांगल्या क्वालिटीचा आहे आणि ग्रोथ पण चांगला आहे काकडीचा.
ओके. आणि मार्केटमध्ये जाते काकडी व्यापारी होता?
मार्केट मार्केटमध्ये इतर व्हरायटींपेक्षा तिला तीन ते पाच रुपये एक्स्ट्रा भाव भेटतो हिला.
हम्म.
कारण की हिला आधी आम्ही लावतो त्या व्हरायटीला बावीस तेवीस चोवीस रुपये जात, आपण ही आपली लावलेली मी तीस रुपये गेली आपली पहिल्याच दिवशी काकडी काढली त्या दिवशी तीस रुपये गेली होती काकडी.
ओके. म्हणजे फळाचं क्वालिटी तुम्हाला आवडली आणि याच्यात हे स्पाइन्स वगैरे हे व्हाईटनेस हे सर्व
हो, शंभर टक्के क्वालिटी आवडली. हो, एकदम चांगल्यापैकी आहे आणि त्याचा नरमपणा नाही आहे तिला, नाही लूज लूज पडत नाही ती.
नरमपणा नाही, म्हणजे लूज पडत नाही ते. ओके. म्हणजे हे पाचवा तोडा आज झाले, थोडासा पावसामुळे हे हलके झाले, बाकी काय
हो, झाला पाच तोडा. हो, पावसामुळे फक्त तिचं नुकसान झालं. कंटिन्यू सतत महिन्यापासून पाऊस असल्यामुळे तिचं थोडस हे होऊन गेलेलं आहे. नाही ते एकदम क्वालिटी म्हणजे का काकडी एकदम बेस्ट आहे ती आणि एकदम भारी आहे. हो, एकदम जोरात आहे तिचं.
उत्पन्न कसं वाटलं? म्हणजे फळाचा संख्या आहे भरपूर.
इथं काहीच विषय नाही, तीसच दिवसात चालू होते.
ओके.
हो, आणि जबरदस्त तिला एकदम फ्लोरी आणि एकदम फळवरून जास्त एकदम चांगल्यापैकी आहे तिची.
मग पुढच्या वर्षी राहील आपलं नियोजन काकडी.
शंभर टक्के राहील याची.
ठीक आहे, thank you.